बारामतीच्या कृषी प्रदर्शनात यंदा प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतोय तो म्हणजे दीड टन वजनाचा काळा कपिला. एक लाखातून एखादाच जन्माला येतो असा हा दुर्मिळ काळा गीर कपिला सध्या सर्वांच्याच आकर्षणाचा बिंदू ठरतोय. सर्जा असं या कपिलाचं नाव असून तो कोल्हापूर जिल्ह्यातून बारामतीत दाखल झालाय. अवघ्या पाच वर्षांचा हा सर्जा तब्बल दीड टन वजनाचा आहे.
नमस्कार, श्री बाळकृष्ण श्रीपाद सामंत, दर्डेवाडी, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर इथून आम्ही आलेलो आहे. त्यांचा कपिला गिर जातीचा पाडा आहे. याचं वय पाच वर्ष आहे. याचं वजन दीड टन आहे आणि हे अतिशय दुर्मिळ जात आहे. एक लाखामध्ये एक जन्माला येते कपिला गिर काळं. होय, कपिला गिरमध्ये. आणि एवढा मोठा पीस अजून कुठल्याही प्रदर्शनामध्ये उभा राहिलेला नाही महाराष्ट्रामध्ये. एवढ्या मोठ्या मापाचा काळा गिर, कपिला गिर कुठल्याही प्रदर्शनामध्ये अजून उभा राहिलेला नाही एवढ्या मोठ्या मापाचा. महाराष्ट्रात एकमेव बैल आहे एवढा मोठा. ह्याचं खाद्य सकाळी दोन किलो कपरी पेंड, गहू भुसा एक किलो, मका भरडा एक किलो, तसंच संध्याकाळी दोन किलो कपरी पेंड, गहू भुसा, मका भरडा. सकाळी चार किलो, संध्याकाळी चार किलो दररोज खाद्य आहे. वाळलेली वैरण, मका, गवत वगैरे, ओलं गवत. याचं वय पाच वर्ष आहे. होय, आमचा गाईंचा गोठा आहे, त्याच्यामध्ये आम्ही कपिलाची पैदास करण्यासाठी याला सांभाळलेला आहे, म्हणजे पुढे पैदास वाढवण्यासाठी.
Suraj Devkate, Star Maharashtra News, Baramati.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.